बांधवांनो, थोड्याच वेळामध्ये पाटलांचं आगमन लिंबला या अ, गावामध्ये होणार आहे. प्रचंड मोठी सभा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अ, लिंबला अ, परभणी जिल्ह्यातील एक अ, गाव आहे आणि या गावामध्ये अ, प्रचंड मोठी सभा आहे आणि ही फक्त एंट्री गेट आहे. आपण हे जे दृश्य दाखवत आहोत ते एंट्री गेटवरती आहेत आणि एंट्री गेटवरचे आपल्याला दृश्य दाखवत आहे. अ, लिंबला या गावातली सर्व दृश्य आहेत आणि आपण अ, सभेच्या ठिकाणी जाणार आहे. सभेच्या स्थळावरती सुद्धा आपल्याला लाईव्ह फुटेज आपल्याला दाखवणार आहे, कारण लिंबला अ, हे गाव अ, परभणी जिल्ह्यात येतं आणि परभणी जिल्हा नक्कीच अ, क्रांतीच्या अ, जेव्हा मराठ्यांची क्रांती असेल किंवा कुठलंही आंदोलन असेल त्यामध्ये अग्रेसर असतो परभणी जिल्हा. आणि परभणी जिल्ह्यातला अ, हे लम लिंबला हे गाव आता आपण सर्व ही दृश्य पाहतोय ती म्हणजे लिंबला येथील आहेत, कारण इथे अ, प्रत्येकाच्या अ, मनामध्ये प्रत्येकजण एकच उद्गार करतोय, ते म्हणजे मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या सोबत अ, ही सर्व मंडळी आहे. अ, इकडे या तुम्ही, पुढे या. कुठले आहेत तुम्ही?
निळा निळा
निळ्याचे आहेत का? किती लोक आले निळ्यावरून?
चाळीस गाडी असतात सगळे.
चाळीस एक जण निळ्यावरून. किती लोक येतील इथं? भरपूर लोक येतील. आणि अ, पाटलांना कसा सपोर्ट आहे? काही नेते बदनाम करतात त्याच्याबद्दल काय बोलत?
लय सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे पाटलाला.
ओके, आपण पाहू शकता ही जी दृश्य आहेत ना की पाटलांच्या सोबत हा गरजवंत मराठा समाज आहे, पाटलांच्या सोबत हे सर्व मराठी आहेत आणि अ, जिथे जिथे पाटील तिथे तिथे म्हणजे हम सब जरांगे असं म्हणत आहे सर्व मराठा बांधव त्या ठिकाणी एकत्र येत आहे आणि ही सर्व दृश्य आपण पाहतोय अ, लिंबला या अ, गावातली आहेत आणि आपण पुढेही आपण भेटणार आहे, सभेच्या ठिकाणी सुद्धा जाणार आहे आणि अ, ही सगळी अ, दृश्य या ठिकाणी आपण लिंबला इथून पाहतोय आणि आपल्या सर्वांचं अ, या ठिकाणी दादा इकडे या, नाही पुढे या. आता किती एकरचं मैदान आहे काय?
इथं पंधरा एकर.
पंधरा एकरचं मैदान आहे. अ, किती स्वयंसेवक आहात तुम्ही?
दोनशे.
अ, दोनशे ते पाचशे स्वयंसेवक या ठिकाणी अ, काम आहेत. आणि किती सर्कल म्हणजे किती सर्कल आहे का लिंबला?
हा, सर्कल आमचं सगळे पाच सहा सर्कलचा कार्यक्रम.
बरं, किती अ, जवळपास अ, गावं अटॅच आहे तिथं?
आमचे गाव कमीत कमी पंचवीस गाव आठच आहेत.
आपण पाहू शकता की पंचवीस गावं या ठिकाणी अटॅच आहेत. लिंबला हा कुठला तालुका नाही, लिंबला हे फक्त गाव आहे आणि एक सर्कलचं ठिकाण आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे आणि या मध्यवर्ती ठिकाणावरती मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी, कारण आढावा बैठक, आढावा बैठकीचं रूपांतर मला सभेमध्ये झालेलं पाहायला मिळतंय, कारण या ठिकाणी सर्व दृश्य आपण पाहतोय. एक प्रचंड मोठी सभा काल मानवतमध्ये सुद्धा झालेली आपण बघितली आणि आता आपण लिंबला या परभणी अ, जिल्ह्यामध्ये आहोत. आपल्या सर्वांचं म- म- मनापासून अ, स्वागत करतोय आणि पुन्हा एकदा भेटूया आणि आपल्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आहेत. झालं, मलाही मध्ये संपलं.
मराठा.